स्वागत आहे तुमचं सुनीता सिंपल कुकिंगमध्ये. आज आपण गाईच्या ताज्या चिकापासून झटपट अशा खरवसच्या या वड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. आज आपण गाईच्या ताज्या चिकदुधापासून खरवस कसा बनवायचा झटपट ते पाहणार आहोत. इथे हे गाईचे चिकदूध आहे, साधारणतः अर्धा लिटर हे चिकदूध आहे, अगदी ताजंच आहे हे. आता आपण त्यापासून वड्या बनवायला सुरुवात करूयात. या दुधामध्ये आता आपण हे गाईचंच दूध घेतलेलं आहे. हे गाईचं दूध मी वापरलेलं आहे त्यासाठी. आता आपण यामध्ये हे अर्धा लिटर चीक दूध घेतलेलं आहे, त्यासाठी इथे मी हे 1 लिटर साधारणतः गाईचं दूध वापरणार आहे. हे पहा, या चीक दुधामध्ये मी हे गाईचे दूध घालून घेतलेले आहे. आता त्यामध्ये एक छोटा चमचा भरून विलायचीची पावडर बारीक करून घेतलेली आहे, ती घालून घेऊयात. आणि मी साखर साधारणतः हे 2 फुलपात्र घालून घेणार आहे. गोड तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला, कोणाला कमी गोड हवा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने घालून घ्या. इथे मी साधारणतः 1.75 फुलपात्र साखर घातलेली आहे. आता हे व्यवस्थित आपण साखर विरघळून घेऊयात. या पद्धतीने सतत हलवत राहूयात. हे पहा, आपली साखर पूर्ण अशी विरघळून झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही. इथे मी साखर चांगली व्यवस्थित अशी विरघळून घेतलेली आहे. आता आपण इकडे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे व एक छोटं स्टँड ठेवलेला आहे. तसेच इथे मी कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. मी दोन्हीकडे करून घेणार आहे. तर आता आपण हे दूध या भांड्यामध्ये घालून घेऊयात. आणि त्याच पद्धतीने या ताटामध्ये मी हे दूध घालून घेणार आहे. आता हे ताट आपण या कढईवरती ठेवूयात आणि हा कुकरचा डबा कुकरमध्ये आपण ठेवूयात. कुकरचा डबा कुकरमध्ये ठेवून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने इथे मी हे ताट देखील कढईमध्ये ठेवलेले आहे. आता त्यावरती यात पाणी जाऊ नये म्हणून आपण एक असं ताटवरती झाकण ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर हे मोठं ताट देखील मी यावरती असं झाकून ठेवणार आहे. आतमध्ये का ताट ठेवलं तर ते पाणी आतमध्ये जाऊ नये म्हणून. आणि साधारणतः मीडियम गॅसवरती एक 15 ते 20 मिनिटात आपला हा चिकाच्या वड्या तयार होतील. त्याचबरोबर इथे हे एक झाकण आहे, ते मी यामध्ये ठेवून घेणार आहे आणि याला झाकण लावून आपण याच्या मीडियम गॅसवरती 2 शिट्ट्या करून घेऊयात.
आपले 15 ते 20 मिनिट झालेले आहे. इथे मी कढईवरचे झाकण काढलेले आहे आणि आपण आता चेक करूयात. मी हे सुरीच्या साहाय्याने चेक करत आहे, अजिबात चिटकत नाही. हे पहा, आपला चीक असा व्यवस्थित तयार झालेला आहे. बोटाला देखील अजिबात लागत नाही. हे पहा, आपला हा चीक व्यवस्थित झालेला आहे. आता आपण यातून काढून थंड करायला ठेवूयात आणि मग नंतर याच्या वड्या कट करूयात. तसेच इथे मी कुकरच्या डब्यातील देखील चीक काढून घेतलेला आहे, आपण तो देखील चेक करून पाहूयात. हे पहा, हा चीक देखील आपला व्यवस्थित असा बनून तयार झालेला आहे. पाहू शकताय तुम्ही, हे देखील हाताला व्यवस्थित असं व्यवस्थित झालेलं आहे, अजिबात चिटकत नाही. आता आपण हे दोन्ही देखील थंड करून घेऊयात आणि मग नंतर त्याच्या वड्या कट करूयात. आता आपण हे थोडंसं थंड झालेलं आहे, आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. अगदी सहजपणे या वड्या पडतात. तुम्हाला कोणत्या आकाराच्या हव्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही या वड्या कट करून घेऊ शकता. हे या पद्धतीने आपण व्यवस्थित असे याला कट करून घेऊया. तसेच हे देखील डब्यातील देखील आपण हे पण कट करून घेऊया. खूप छान होतो हा खरवस, अगदी ताज्या दुधाचाच आहे. रात्रीच गाय व्याली होती, त्यामुळे अगदी ताजा ताजा चीक आम्हाला गावाकडून भेटलेला आहे. त्यामुळे आज मी लगेचच खरवस बनवायला घेतलेला आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे पहा, आपली खरवसची वडी व्यवस्थित असे निघते. हे पहा, या पद्धतीने आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वा, मस्तच. हे पहा, आज आपल्या ह्या खरवसच्या छान अशा वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकताय. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.